नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
चिपरी येथे एका बावीस वर्षीय युवकाचा निर्घृण खून. चिपरी येथे एका बावीस वर्षीय युवकाचा निर्घृण खून झाल्याची धक्कादायक घटना बुधवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास घडली असून संदेश लक्ष्मण शेळके, राहणार चिपरी असं हत्या झालेल्या युवकाचं नाव आहे. भर दिवसा घडलेल्या या घटनेमुळे चिपरी गावासह परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. संदेश हा आपल्या बहिणीला चिपरी फाट्यावर सोडून परतत असताना अज्ञात हल्लेखोरांनी त्याचा पाठलाग सुरू केला. जीव वाचवण्यासाठी तो पळत असताना एका ऑइल मिलच्या गेटसमोर त्याला गाठून धारदार शस्त्राने सपासप वार करण्यात आले. या हल्ल्यात संदेशचा जागीच मृत्यू झाला. हल्लेखोरांनी संदेशच्या मानेवर वार करून निर्घृणपणे हत्या केल्यामुळे गावकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली असून प्रत्यक्षदर्शींची चौकशी सुरू आहे. हा खून नेमका कोणत्या कारणातून झाला हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पोलीस वैयक्तिक वाद, पूर्ववैमनस्य किंवा इतर कोणत्याही शक्यतेच्या दिशेने तपास करतात. दरम्यान अजून कोणालाही अटक करण्यात आलेली नाही. या घटनेमुळे चिपरी व परिसरात तणावाचं वातावरण असून पोलिसांनी आरोपीचा शोध घेण्याचं काम सुरू केलं आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.